नमस्कार नागपूरकर, तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळी आली आहे आणि तुम्ही फटाके खरेदी करायचा विचार करत असेल तर महालक्ष्मी फायरवर्क्स तुमच्यासाठी एक बेहतरीन ऑप्शन आहे, जिथून तुम्ही अगदी स्वस्त दरात होलसेल रेटमध्ये फटाके खरेदी करू शकता. तुम्ही बघू शकता माझ्या हातामध्ये जे आहे अ, एकदम सुंदर असं पिकॉक आहे आणि हा जो आहे हा अनार आहे, हा डक आहे, एकदम सुंदर आहे, लहान मुलांसाठी युनिक आहे आणि इको फ्रेंडली. इथली विशेषता अशी आहे की इथे फटाके जे आहे इको फ्रेंडली आहे. आपण बघू शकता की हे व्हील आहे आणि मोठ्या मोठ्या पायल्या देखील आहे, मुलांसाठी तर आहेच आहे. आणि साईज मला तर उचलता येत नाही, एवढं भारी आहे आणि खूप सुंदर आहे. खरं तर सगळ्या वयोगटातील लोकांसाठी इथे तुम्हाला मिळेल. तुम्ही बघू शकता एक होलसेल शॉप आहे आणि अ, चांगलं ऑप्शन आहे तुम्ही जर खरेदी करत असाल तर. आणि आजच आम्ही स्क्रीनवर हा नंबर देतो आहे महालक्ष्मी फायरवर्क्सचा, अ, त्वरित कॉन्टॅक्ट करा, आजच कॉन्टॅक्ट करा आणि आपले जे फटाके आहेत ते बुक करून घ्या. हे ज- जाफरनगर येथे ज्वाला माता मंदिराजवळ आहे महालक्ष्मी फायरवर्क्स आणि अगदी स्वस्त दरात खरं तर हे फटाके आहे, सुंदर सुंदर आहे, म्हणून आम्ही तुम्हाला घेऊन आलेलो आहे महालक्ष्मी फायरवर्क्स येथे. आणि आपण बघू शकता एक काहीतरी विशेष युनिक असे सगळे फटाके आहे आणि त्यातल्या त्यात सोबतच एक चांगल्या ब्रँडचा माल आहे, त्यामुळे तुम्हाला सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अगदी छान आहे म्हणून आम्ही इथं घेऊन आलेलो आहे. आपण बघू शकता सगळे जे आहे वनिताचे फटाके आहे, वनिता आणि हा मोठा ब्रँड आहे. थोडस कॉस्टमध्ये म- महाग असेल अ, बाकीच्या कंपॅरिझनमध्ये नाही, इथे स्वस्तच आहे, पण ब्रँडचं जर बोलायचं झालं तर अगदी ब्रँडेड आणि स्व- स्वस्त सुरक्षित असे हे फटाके आहे. तर आजच या आणि जाफरनगरला या महालक्ष्मी फायरवर्क्समध्ये आणि त्वरित खरेदी करा.